नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी चटपटीत असे घरगुती साहित्यामध्ये बनवलेले मसाले शेंगदाणे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. सर्वप्रथम मी ज्योती तुम्हा सर्वांचं ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर मसाला शेंगदाण्याची रेसिपी अगदी प्रमाणबद्ध अशी आहे. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही असे मसाले शेंगदाणे अगदी खूप छान बनवू शकता. खूप कुरकुरीत असे हे शेंगदाणे बनतात. तिथे तुम्ही शेंगदाण्यांचा आवाज पाहू शकता. कधी कधी काय होतं, आपलं प्रमाण थोडं चुकतं, आपली क आपली करण्याची पद्धत चुकते आणि मग शेंगदाणे अगदी मऊ होतात. पण इथं आपण केलेले जे मसाले शेंगदाणे आहेत त्याचा आवाज तुम्ही ऐकलात का? खूप कुरकुरीत असे झालेले आहेत. व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथेही मी शेंगदाणे घेतलेले आहेत. पहा, अगदी मोठे मोठे असे शेंगदाणे आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर तीनशे ग्रॅम होतील इतके हे शेंगदाणे आहेत. आणि तीनशे ग्रॅम शेंगदाण्यांसाठी इथे एक वाटी स्वच्छ चाळलेलं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे तीन ते चार चमचे. पाणी घेतलेलं आहे गरजेप्रमाणे दोन चमचे. इथे आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. जिरे पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हळद पावडर अर्धा चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. इथे हे काश्मीरी लाल तिखट तीन चमचे घेतलेलं आहे. आपल्याला इथे काश्मीरी लाल तिखटच वापरायचं आहे, कारण यामुळे शेंगदाण्यांना कलर खूप छान येतो. अर्धा लिंबू घेतलेला आहे. तर हे झालं साहित्य. कृती करूया. तर शेंगदाण्यामध्ये आता हे संपूर्ण बेसन पीठ घालून घ्यायचं. बेसन पीठ तुम्ही स्वच्छ चाळून घ्या. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर घालून घेतला. जर हे नसेल तर तुम्ही ह्याऐवजी तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. यामुळे कुरकुरीतपणा खूप छान येतो. आलं लसणाची पेस्ट घालून घेतली. गरम मसालासुद्धा घालून घेतला. त्यानंतर इथे जिरे पावडर, हळद पावडर आणि यानंतर आपण यामध्ये आता लाल तिखट वापरणार आहोत. तर हे लाल तिखटाचं प्रमाण मी इथं सांगितलेलं आहे, ते अगदी परफेक्ट आहे. पण तुम्हाला जर कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे चाट मसाला घालून घेतला आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीपुरतं मीठ. तर साधारण एक चमचा होईल इतकं यामध्ये मीठ घालून घेतलं. आणि आता आपण अर्धा लिंबू घेतला होता, त्यातील बी काढून घ्यायची आणि बी काढून मग आपण हा लिंबू यामध्ये पिळून घेणार आहोत. किंवा तुम्ही आधीच याचा रस काढून ठेवा लिंबाचा आणि तो रस घालून घ्या. यामध्ये बी पडलं ना तर त्याचा कडवटपणा येतो. संपूर्ण आपले इन्ग्रेडियंट्स घालून झालेले आहेत. आता आपण हातानेच हे पीठ जे आहे ना ते व्यवस्थित सगळीकडे लावून घेणार आहे शेंगदाण्यांना. जर चमच्याने आपण जर ह्याला हलवलं तर ते व्यवस्थित इतके छान त्याला कोट होणार नाही, त्यामुळे शक्यतो तुम्ही हातानेच हे संपूर्ण पीठ मिक्स करून घ्या. आणि आता आपण महत्त्वाची टीप इथं ही आहे की एकदम पाणी घालायचं नाही, अगदी हातावरती पाणी घ्यायचं आणि पाण्याचा असा शिंतोडा सगळीकडे मारायचा आणि मग आपण लागेल असं पाणी घेऊन हे पीठ जे आहे ना ते मिक्स करून घेणार आहोत.
हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी हातावर थोडंसं पाणी घ्यायचं आणि हे पाणी संपूर्ण असं शेंगदाण्यांना लावून घ्यायचं. जर तुम्ही एकदमच पाणी टाकाल तर पीठ पातळ होईल आणि अजिबात जे आपण हे बेसन पीठ तेन घातलेलं आहे ते शेंगदाण्यांना अजिबात कोट होणार नाही आणि शेंगदाणे जे तळल्यानंतर पूर्णपणे मऊ पडून जातात. तर अशा पद्धतीनंच तुम्ही हातावरती पाणी घेऊन शेंगदाण्यांना असं संपूर्ण लावून घ्यायचं आहे, कोट करायचं आहे. तर इथे पहा, अशा पद्धतीनं हे संपूर्ण शेंगदाणे मी छान कोट केलेले आहेत. मसाला आहे किंवा पीठ आहे हे शेंगदाण्यांना व्यवस्थित असं लागलं गेलेलं आहे. खूप कुरकुरीपणा आणि अगदी चटपटीत असे हे शेंगदाणे बनून तयार होतात. तर अशा पद्धतीनंच तुम्ही हे शेंगदाण्यांमध्ये थोडं थोडंसं पाणी घालून ह्याला संपूर्ण कोट करून घ्यायचं. तर हे प्रोसेस करत असताना मी कढईमध्ये तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं. तर मध्यम आचेवरतीच हे तेल गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे खूप जास्त कडकही नाही आणि अजिबात असं कोमटही नाही, अगदी बरोबर असं आपलं तेल गरम झालेलं आहे. कारण हे बघा, शेंगदाणे सोडल्यानंतर त्याला बुडबुडे यायला लागलेले आहेत. अतिशय जर तेल कडक असेल तर पटकन शेंगदाणे तळले जातात आणि ते कच्चे राहतात किंवा करपण्याची शक्यता असते. तर ह्यामध्ये ना मी तुम्हाला शेंगदाणे सोडण्याच्या दोन पद्धती सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. तर अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही हे शेंगदाणे वेगवेगळे असे तेलामध्ये सोडू शकता. पण ह्या प्रोस हे जे आपण आता पद्धत केली आहे ह्याला थोडा जास्त वेळ लागतो, पण त्याच्या आत पुढची जी पद्धत आहे ना ती अगदी सोपी आहे आणि पटकन होतात. शेंगदाणे सोडत असताना गॅसचा फ्लेम लो केला होता, कारण आपण एक एक करून शेंगदाणे सोडत होतो, त्यामुळे आधी सोडलेले शेंगदाणे करपू नयेत यासाठी लो केला होता. संपूर्ण शेंगदाणे सोडून झाल्यानंतर ते आपोआप तरंगून वर येतात. गॅसचा फ्लेम आता मीडियम केलेला आहे आणि आता मीडियम टू लो फ्लेमवरतीच आपण हे शेंगदाणे तळून घेणार आहोत. तर शेंगदाणे घातल्या घातल्या लगेच आपण याला झारा लावायचा नाही, अगदी ते सेट झाले ना की आपोआप थोडे थोडे वर यायला लागतात आणि त्यानंतर आपण झाऱ्याच्या साहाय्याने हे शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे आहेत. जर एखादे चिकटून राहिले असतील शेंगदाणे तर तुम्ही झाऱ्याच्या साहाय्याने त्याला असे वेगळेसुद्धा करू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे शेंगदाणे तळून घेणार आहोत. खूप जास्त गॅस वाढवायचा नाही, कारण शेंगदाणे करपतात, वरून भाजल्यासारखे होतात पण आतून शेंगदाणे जे असतात ना ते तसेच कच्चे राहतात. त्यामुळे मीडियम टू लो फ्लेमवरतीच हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी खरपूस असे आतून शेंगदाणे तळले जातात आणि खायला खूप छान लागतात. तर इथे पहा, हे शेंगदाणे मस्त असे तळून झालेले आहेत आणि कलर पाहू शकताय तुम्ही, अप्रतिम असा कलर ह्याला आलेला आहे. खूप छान अगदी चटपटीत असे हे शेंगदाणे लागतात आणि पटकन हे शेंगदाणे बनवून तयार होतात घरच्या घरी कमी साहित्यामध्ये. तर हे शेंगदाण्यातील तेल जे आहे ना ते संपूर्ण नितळून घेतलं. आता ही दुसरी पद्धत पहा, शेंगदाणे झाऱ्यावरती घालून घ्यायचे आणि वरून थोडंसं भुरभुरायचं पीठ, जे सुक्कं पीठ असतं ना ते भुरभुरायचं आणि पटकन ना असं तेलामध्ये सोडून घ्यायचं इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि झाऱ्याच्या साहाय्याने ना हे शेंगदाणे असे वेगवेगळे करायचे, म्हणजे ते तेलामध्ये गेल्यानंतर मऊ असतात आणि पटकन असे वेगवेगळे होतात. ज्या वेळेला आपण हाताने सोडतो ना त्यापेक्षासुद्धा ही पद्धत खूप सोपी आहे. पटकन शेंगदाणे वेगवेगळे होतात.
आणि आपल्याला भाजायलाही किंवा तळायलाही अगदी सोपे जातात. तर हे पहा, अगदी शेंगदाणे सेपरेट सेपरेट झालेले आहेत. ही पद्धत आहे ना खूप सोपी आहे आणि पटकन शेंगदाणे तळून होतात आणि वेगवेगळे सुद्धा होतात. जर हाताने आपण जर असे एक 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 शेंगदाणे घालायला लागलो ना त्याला खूप जास्त वेळ जातो, पण ह्या पद्धतीमुळे खूप आपण शेंगदाणे एकत्र तळू शकतो, जास्त वेळ लागत नाही. तर इथं आपले सगळे शेंगदाणे तळून झालेले आहेत. खूप छान कुरकुरीत असे आपले हे शेंगदाणे होतात, खायला अगदी चटपटीत असे हे शेंगदाणे तयार होतात. तर आजची आपली ही मसाल्या शेंगदाण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि ते तुम्हाला पाहता येतील. तर इथे आपले हे शेंगदाणे पहा अगदी कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही वरून जर ह्याच्यावरती आता चाट मसाला घातलात आणि असं टॅप केलात ना तरीसुद्धा हे शेंगदाणे खूप छान लागतात. तर पहा अगदी मस्त कुरकुरीत असे हे शेंगदाणे झालेले आहेत आणि मसाला सगळीकडनं लागलेला आहे. शेंगदाणे व्यवस्थित असे कोट झालेले आहेत. एकदा अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी हे मसाले शेंगदाणे नक्की बनवून पहा, खूप छान होतील. तुम्ही बनवलेले मसाले शेंगदाणे कसे झाले होते हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. शेंगदाणे पहा आतूनही अगदी खरपूस असे तळले गेलेले आहेत, त्यामुळे खायला खूप छान लागतात. तर तुम्हीसुद्धा मसाले शेंगदाणे एकदा नक्की बनवा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन पारंपरिक स्वादिष्ट आणि झटपट होणाऱ्या पण चटपटीत अशा रेसिपीसोबत, प्रमाणबद्ध रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.